अ- अचानकपणे वडिलांचं लिव्हर खराब झालं. मी पुण्यामध्ये शिकण्यासाठी होतो आणि माझ्या अशा लक्षात आलं की डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे की लिव्हर ट्रान्सप्लांट केल्याशिवाय आता पर्याय नाही आहे. आणि ज्यावेळी ऑपरेशन झालं, वडील वाचले नाहीत, मात्र माझी जमीनही गेली, माझं शिक्षणही गेलं, वडीलही गेले, मीही या ठिकाणी अपंग झालो. या ठिकाणी सरकारने मराठा समाजाला फसवलेलं आहे, हे जगजाहीर आहे. आरक्षण देतो म्हणून, सगळे सगळेचा कायदा लागू करतो म्हणून या बऱ्याच गोष्टी शासनाने टाळाटाळ करून, माझ्याकडं दोन एकर शेती आहे सध्या आणि एक आई आहे. माझ्याकडं पैसा नाही आहे. जी गाडी मी पेटवून दिली त्यानंतर एक दोन महिने तर आम्ही मोटरसायकलवरच फिरत होतो. पण माझ्या गावातले मी सांगितलं तुम्हाला की भरपूर प्रेम आहे, मित्रांना ते सहन झालं नाही, त्यांनी पैसा जमा केला, शोरूमला गेले, गाडी बुक केली.
तुम्हाला असं का वाटलं की आपण सुद्धा राजकारणात आलं पाहिजे, निवडणूक लढवली पाहिजे?
त्याचा वैयक्तिक माझ्या आयुष्यावर घडलेले माझे प्रसंग आहेत. मी राजकारणात आलो तो एक ॲक्सिडंटच आहे. माझ्या वडिलांसाठी संघर्ष करता करता या राजकीय भूमिकेकडे मी वळालो. अचानकपणे वडिलांचं लिव्हर खराब झालं. मी पुण्यामध्ये शिकण्यासाठी होतो आणि माझ्या अशा लक्षात आलं की डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे की लिव्हर ट्रान्सप्लांट केल्याशिवाय आता पर्याय नाही आहे आणि डोनर भेटत नाही, कारण डोनर भेटायला नम्र लागलेले असतात. मग घरातलंच कोणीतरी रिलेटिव्ह शोधावं लागतं. आई आणि मी असल्यामुळं ताईचं तर लग्न झालं होतं, आईलाही अपंग मी करू शकत नव्हतो, म्हणून मीच निर्णय घेतला की वडिलांना लिव्हर द्यायचं. या सगळ्या प्रोसिजरमध्ये पैसेही नव्हते, चाळीस पंचेचाळीस लाख रुपये खर्च येणार होता. एकर दोन एकर मी माझी शेतीही त्या ठिकाणी विकली. या राजकीय लोकांनी त्यावेळेसही बरा त्रास दिला की काहीतरी तीन लाख रुपये, सहा लाख रुपये पी एम निधी, सी एम निधी भेटतो म्हणून सांगितलं आणि राजकारणापोटी दाबण्याचा प्रयत्न केला की हा पोरगा असा आहे, याचा बाप या पक्षाचा आहे, याचा आजा त्या पक्षाचा आहे. हा भयंकर त्रास झाला. मी म्हणतो ग्रामपंचायतच्या टॅक्स भरण्यापासून तर मंत्रालयापर्यंत स्वतः मला चार चार चकरा माराव्या लागल्या, तरीसुद्धा मला यश नाही आलं नाही या गोष्टीमध्ये. मग मी त्या टी व्ही सेंटरच्या टावरवर त्या ठिकाणी चढलो आणि स्वतःला त्या ठिकाणी न्याय मिळवून घेतला आणि ही गोष्ट माझ्या लक्षात आली कुठंतरी. मी यू पी एस सीचा अभ्यास करत असताना हे लक्षात आलं की सामान्य माणसाला जर असे किती mangesh sable असतील, असे किती संजय साबळे असतील या समाजामध्ये, जर मी यू पी एस सीचा अभ्यास करत असताना देखील मलासुद्धा जर का न्याय मिळणार नसेल, मलासुद्धा जर सुविधा मिळणार नसेल, या गरिबांना कशा मिळतील? आणि ज्यावेळी ऑपरेशन झालं, वडील वाचले नाहीत, मात्र माझी जमीनही गेली, माझं शिक्षणही गेलं, वडीलही गेले, मीही या ठिकाणी अपंग झालो. पण या सगळ्या गोष्टीतून बाहेर निघाल्यावर मी एक निर्णय ठाम केला की आता जे उर्वरित जग जीवन आहे हे शेतकऱ्यांसाठी, गोरगरीब लोकांसाठी वापरायचं. प्रथमतः मी सरपंच झालो, अपक्ष सरपंच झालो. पण सरपंच होत असताना काही गोष्टी लक्षात आल्या. समाजाला नेमकं काय हवं आहे, गावाला नेमकं काय हवं आहे काय हवं आहे, सामान्य लोकांना, शेतकऱ्यांना काय हवं आहे, या विषयाला धरून तालुकास्तरीय, जिल्हास्तरीय आंदोलन करणं, त्यांचे प्रश्न मार्गी लावणं, या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर असं लक्षात आलं की आपल्यासारख्या तरुणाची गरज समाजाला आहे आणि आपण ते योग्य पद्धतीने सॉल्व्ह करू शकतो, मांडू शकतो. खरं तर मी एक सरपंच आहे आणि खासदार होण्याची माझी काही इच्छा नव्हतीच मुळात. मात्र समाजामधून एवढा प्रतिसाद आहे, तरुणांचा एवढा प्रतिसाद आहे. तुम्हाला सांगतो, मागच्या चार पाच दिवसामध्ये जवळपास वीस पंचवीस हजार फोन मला येऊन गेलेले आहेत आणि सगळ्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला पर्याय हवा आहे. जर का आम्ही दानवेंना मतदान करू शकणार नसेल, सन्माननीय दानवे साहेबांना, तर आम्ही कल्याण काळेंना पण करणार नाही आणि म्हणून तुम्ही उभं राहा, तुम्ही आम्हाला एक पर्याय निर्माण करून द्या. आणि या प्रतिसाला प्रतिसादाला बघूनच मी हा निर्णय घेतला की आपण उभं राहणार आहे. जर शेतकऱ्यांकडनं पिळवणूक होत असेल, अधिकारी नोकर वर्ग त्यांच्याकडनं जर त्यांच्याच कामासाठी पैसे घेत असेल, तर ही इंग्रजांची, आदिलशाहीची मला वाटतं अतिशय भयंकर अशी कृती आहे आणि ती अजूनसुद्धा सुरू आहे. मग या भावना या ठिकाणी व्यक्त होतात आणि त्याच्या माध्यमातून ते आंदोलन होतं. जसं लाठीचार्ज झाला, गाडी पेटवण्यात आली, ही भावना मी व्यक्त केली. आणि भावना व्यक्त करायची कशी, कारण हे चमड्याचं कातड्याचं, गेंड्याच्या कातडीचं शासन आहे, प्रशासन आहे. यांना साध्या भाषेत बोलून, बाईट देऊन, भाषण करून समजत नाही सर. यांना दणका द्यावा लागतो आणि वेळोवेळी आम्ही तो दणका दिलेला आहे आणि त्या दणक्यातून त्यांना परिणाम झालेले आहेत असं माझ्या लक्षात आलं. खरं तर मी म्हणेल की मागच्या जवळपास दोन वर्षापासून मी घरी तर नाहीच आहे, शेतात सुद्धा माझ्या मी गेलेलो नाही, गावातच मी राहतो, बाहेरच मी फिरतो. तर गावकऱ्यांचा एवढा मला फुल सपोर्ट आहे. एक लेकरू म्हणून सगळेजण मला जवळ घेतात, सगळे प्रेम करतात. एक बावीस वर्षाचा, पंचवीस वर्षाचा तरुण आपल्यासाठी या ठिकाणी लढतो आहे, आपल्यासाठी काहीतरी करतो आहे, त्यांना सुद्धा नवल वाटतं. आणि गावकऱ्याच्या प्रत्येक प्रश्नावर मी भांडत असतो, नडत असतो, प्रशासनाला असेल, शासनाला असेल. आणि म्हणून शेतकऱ्यांच्या मी या निवडणुकीमध्ये वचन दिलं होतं की मी रस्ते करेल, मी पाण्याची व्यवस्था करेल, मी लायब्ररीची व्यवस्था करेल, मी व्यायामशाळेची व्यवस्था करेल, मी असं असं स्मारक करेल. ह्या सगळ्या गोष्टी जवळपास एकच वर्ष, एक वर्ष बारा तेरा महिने मला झालेत, तर जवळपास नव्वद टक्के आम्ही पूर्ण केलेले आहेत. मला वाटतं अजून चार वर्ष आहेत, चार वर्षामध्ये गावाचा कायापालट आमचा होऊन जाईल. त्यावेळी काय झालं, रमजानचा महिना सुरू होता आणि रमजानला एका त्या भाभीने मला बोलवलं, वयस्कर त्या होत्या, त्या म्हणे भाऊ तुमच्या सणामध्ये जर लाईट गेली म्हणे तर तुम्ही एवढा आरडाओरड करता म्हणे, आमचा एवढा पवित्र सण आहे, आम्हाला उपवास असतो, सकाळी चार वाजता उठावं लागतं म्हणे, तरी आमच्याकडे लाईन नसते म्हणे, तुम्ही काहीतरी करा म्हणे. ही समाजाची त्या पवित्र रमजानची भावना समजून मी त्या ठिकाणी निवेदन दिलं की बाबा लाईन सोडा. एक दिवस झाले, दोन दिवस झाले, आठ दिवस झाले, ते ऐकानाच. म्हणून त्या भावना समजून त्या ठिकाणी नागडं झालो की बाबा तुम्ही असा नागडा व्यवहार करू नका, लोकांना असं उघड्यावर टाकू नका. तुम्ही लाईट बिल घेतात, महिनोमहिने घेतात, पण तुम्ही त्या सुविधा देत नाही आहेत ज्या शासनाने ठरवलेल्या आहेत नियमाप्रमाणे, जी आरप्रमाणे. म्हणून त्या ठिकाणी ते आंदोलन मी करून घेतलं. नुकसान भरपाई मिळावी. आमच्या या वडोद बाजार क्षेत्रामध्ये या ठिकाणी जास्त पाऊस झाला होता, अतिवृष्टी, तर मक्याचे जे दाणे होते ते सडले होते, कपाशीच्या कैऱ्या सडल्या होत्या. पंचनामे सुद्धा तहसीलदार करत नव्हते. मग ते पंचनामे तरी कमीत कमी करावे, नुकसान भरपाई येईल नाही येईल उद्याचा विषय, पण पंचनामे तरी करा, अधिकाऱ्याने अधिकाऱ्याचं काम तरी करावं. हे ऐकतच नव्हते. मग तहसीलदारांना सांगितलं, एस डी एम साहेबाला सांगितलं, कलेक्टर साहेबाला सांगितलं, शेवटी विभागीय आयुक्तांना सांगितलं, पण ते सुद्धा ऐकायला तयार नव्हते. म्हणून विभागीय आयुक्त कार्यालयाच्या बाजूला जो सलीम अली सरोवर आहे, एक भोंगा घेऊन टायरवर टूपवर बसलो आणि मोठमोठ्याला घोषणा देऊन त्यांचे कान उघडणी करण्याचा आम्ही प्रयत्न केला होता. आणि आठच दिवसामध्ये मोठी घोषणा शेतकऱ्यांविषयी त्या मदतीची झाली होती.
मार्गी लागला होता. या ठिकाणी सरकारने मराठा समाजाला फसवलेलं आहे हे जगजाहीर आहे. आरक्षण देतो म्हणून, सगळे सोयरेचा कायदा लागू करतो म्हणून या बऱ्याच गोष्टी शासनाने टाळाटाळ करून हे तर केलेलंच आहे. मात्र त्यातल्या त्यात आमचा राग आहे की तुम्ही आमच्यावर लाठीचार्ज केलेला आहे, तुम्ही आमच्या आईबहिणींचे डोके फोडलेले आहे. या छत्रपती शिवाजी महाराजांच्या, मासाहेब जिजाऊंच्या, छत्रपती संभाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये त्यांच्या अनुयायांच्या डोक्यामध्ये लाठ्या काट्या घालून त्यांचं रक्त या स्वराज्याच्या मातीत मिळवलं, हा अन्याय आहे. हे इंग्रजांनी केलं, हे आदिलशाहींनी निजामशाहींनी केलं, तेच तुम्ही जर करणार असेल तर काय फायदा या स्वराज्याचा? आणि म्हणून हा त्या तीव्र असंतोष या ठिकाणी मी व्यक्त केला होता आणि शासनाला या ठिकाणी धारेवर धरण्याचं काम सुद्धा वारंवार आम्ही केलं होतं. आणि दुसरा विषय, शांततेच्या मार् मार्गाने सन्माननीय मनोज दादा पाटील हे आंदोलन करत होते, उपोषण करत होते. त्यांच्या जीवाला जर काही बरं वाईट झालं तर ती जिम्मेदारी आमची होती. एक मावळा म्हणून, शिवरायांचा भक्त म्हणून, आपल्यासाठी समाजासाठी लढणारा तो एक व्यक्ती म्हणून त्यांच्या जीवाचा बरं वाईट होऊ नये, शासनाकडनं काही दगाफटका होऊ नये, त्यांचं रक्षण करण्याचा विडा या ठिकाणी आम्ही घेतलेला.